ardhapur शहरात गणेश मिरवणुकीला सुरुवात. ardhapur पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. ardhapur शहरातील मिरवणुकीला सुरुवात झाली असून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात श्रींच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मिरवणुकीमध्ये ardhapur नगरपंचायतचे नगराध्यक्ष, नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झालेत. मिरवणुकीत पोलीस ठाण्याच्या वतीनं जवळपास 70 ते 80 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. शहरामध्ये कायदा सुव्यवस्था सुरक्षित राहावा यासाठी ardhapur पोलीस उपअधीक्षक डॅनियल बेन आणि पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलीस स्टेशनच्या वतीनं मिरवणुकीत डीजे मुक्त मिरवणूक काढण्यात येत आहेत. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, nanded.
Loknayak news.